राष्ट्रवादीचे नेते गणेश नाईक हे भाजपमध्ये आले तर मी स्वतः आरती घेऊन त्यांचं स्वागत करेन असं वक्तव्य भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी केलंय. म्हात्रे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय विश्वात खळबळ उडालेली आहे. काहीच दिवसांपूर्वी काँग्रेस नेते नारायण राणे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा रंगत होत्या आणि आता त्यानंतर गणेश नाईकही हाती कमळ घेणार असल्याच्या चर्चांना ऊत आलाय. त्यातच नाईकांच्या कट्टर वैरी असलेल्या मंदा म्हात्रेंनी त्यांच्या स्वागताचं वक्तव्य करून खळबळ उडवून दिली आहे. याआधी मीच त्यांना राष्ट्रवादीत घेऊन गेले होते, त्याप्रमाणे आताही त्यांनी माझ्यासोबत भाजपमध्ये यावं असं मंदा म्हात्रे म्हणाल्यात.
इथे अनेक चर्चा चालू आहेत आणि आज माझी पत्रकार परिषदेमध्ये मीडियाने विचारलं की गणेश नाईक आपल्याकडे येणार आहात का, तर म्हणलं ते येणार असतील तर आम्ही निश्चित स्वागत करू, पण आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते निर्णय घेतील आणि त्यांचा आदेश जसा असेल तो आम्ही फॉलोअप करू. या बाबतीत आमची अजून भेट झालेली नाही आहे आणि चर्चा नाही, पण आपल्या मीडियाच्या माध्यमातूनच मी चर्चा ऐकते आणि मीडियाच्या माध्यमातूनच हे पाहते की नारायण राणे साहेब भाजपात येणार आहेत, हे गणेश नाईक येणार आहेत, असं सगळ्या चर्चा मी मीडियातून पाहते. पण आम्ही कुठल्याही गोष्टीचं कधीही स्वागत करायला तयार आहोत.